नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला परमेश्वराचा एक अद्भुत चमत्कार दाखवतोय. हा जो घाट आहे हा रायगड जिल्ह्याला आणि इकडे वरती पुणे जिल्ह्याला जोडणारा हा जो घाट आहे वरंधा घाट, याच्या आता रोडचं काम चालू असताना हा जो डोंगर आहे, खडक आहे, हा जो फोडत असताना याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही शंकराच्या बरोबर मध्ये शंकराची जशी पिंड असते शंकर महादेवांची, त्याच्या आकाराचा पाषाण असा आता आपल्याला समोरून दिसतंय. हे पहा, हा खडक जवळजवळ तुम्ही हे पाहू शकता इथून आत खोदलंय आणि हा धबधबा पहिले बरोबर इथे समोर इथपर्यंत पाणी पडायचा धबधब्याचा आणि हा खडक इथपर्यंत होता, इथपर्यंत. इथून आता जवळजवळ आतमध्ये 10 ते 15 फूट त्यांनी खडक खोदला आहे आणि त्या खडकात ह्या शंकराच्या पिंडीचा असा असणारा आकाराचं पाषाण सापडलं. आता हे पूर्ण खोदण्याची जबाबदारी आपले आता हे स्थानिक ग्रामस्थ घेऊन सुरुवातीला त्यांनी पूजा हे सगळं केलं आहे, पण आता हळूहळू सगळं याचा हे झालं पाहिजे. बाजूने हळूहळू हळू थोडं खोदून नक्की आतमध्ये काय आहे याचा निश्चितच त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे, कारण मित्रांनो ही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही पाहू शकता इथपर्यंत असणारा खडक आणि तो जवळजवळ आतपर्यंत खोदेसपर्यंत, आणि हा शंकराची पिंडीचा जो खडक आहे तो त्याचा हे पूर्ण वेगळा आहे आणि हा जो बाजूचा खडक आहे तो पूर्ण वेगळा आहे. म्हणजे जसं की आपण अलगद एखादी वस्तू ठेवतो आणि तिच्यावरून बाकी कवर करून घेतो, तशी ही पिंड कवर झालेली आहे. निश्चितच ईश्वराचं अस्तित्व नाकारता येणार नाही आपल्याला. जिकडे तिकडे आपल्याला ईश्वर त्याच्या अस्तित्वाची आपल्याला अशा प्रकारे जाणीव करून देत असतो. तुम्हाला जर हे बघायला यायचं असेल तर महाड तालुक्यातील वरंध गावातून वरती आलात की थोड्याशाच अंतरावरती घाटात डाव्या बाजूला तुम्हाला हे शंकराची पिंड दिसेल खडकामध्ये असलेली.
इकडे आतपर्यंत पण तो दगड, हा पाषाण आतमध्ये गेला आहे. आणि इकडे एकदम म्हणजे रस्त्याला चिकटूनच हे असं शंकर महादेवांची पिंड आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, ही जी भूमी आपली, हीच साधू संतांची, ईश्वराची आणि प्रत्येक साधू संतांची अशी पवित्र भूमी आपली आपल्याला वारंवार सांगत असते की ईश्वर हे सत्य आहे आणि हे सत्यच राहणार आहे. इतका अद्भुत चमत्कार म्हणजे ही सोपी गोष्टच नाही आहे मित्रांनो. असं आहे म्हणजे योग कसा जुळून येतो पहा, प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. त्यासाठी ह्या रोडचं काम सुरू होणं आणि रोडचं काम अर्ध्यात पोचल्यावरती इथे खोदकाम, म्हणजे इथे एक मोठा धबधबा होता. हा धबधबा पावसाळ्यात रोडवरती पडायचा आणि हा धबधबा आता खोदला आणि त्याच्या आतमध्ये हे परमेश्वराचं अस्तित्व आपल्याला आता दिसतंय. म्हणजे प्रत्येक गोष्टीची वेळ आली की सगळं व्यवस्थित होतं, हे आपल्याला आज समजतं इथे. धन्यवाद.